किरण सामंत यांनी अचानक राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. किरण सामंत आणि राज ठाकरे यांच्यामध्ये वीस ते पंचवीस मिनिटे चर्चा झाली. राजन साळवी यांचा प्रवेश अचानक आज राजन साळवी यांचा प्रवेश असताना आज अचानक किरण सामंत हे राज ठाकरेंकडे पोहोचले. किरण सामंत राजन साळवींच्या पक्षप्रवेशानं नाराज असल्याची चर्चा होती. किरण सामंत यांच्या राजकीय भेटीनंतर आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. गणेश, भेट नेमकी कोणत्या संदर्भामध्ये झालेली आहे आणि यामागे सुद्धा काही राजकारण आहे का?
अमोल, जेव्हा दोन्ही राजकीय पक्षाचे नेते पदाधिकारी भेटतात तर निश्चित राजकीय चर्चा होते. सदिच्छा भेट असते, काही वैयक्तिक कारणांमुळे भेट होते. मात्र सध्याच्या घडीला ज्या प्रकारचं राजकीय वातावरण महाराष्ट्रात पाहायला मिळतंय, फडणवीस.